नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक संकेत, वेतन श्रेणी बदलांचा प्रस्ताव मंत्रिमंडळात जाणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील अनेक कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये सातव्या वेतन आयोगानुसार मोठ्या तफावती निर्माण झालेल्या आहेत. या तफावती दूर करण्यासाठी सरकारने खुल्लर समिती स्थापन केली होती. मात्र या समितीने काही निवडक पदांना सुधारित वेतन श्रेणी सुचवल्याने अनेक कर्मचारी वर्ग वंचित राहिला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरलेली आहे. ही नाराजी हिवाळी अधिवेशन दरम्यान उघडपणे समोर आली. महसूल विभागातील कर्मचारी आणि राज्यभरातील लिपिक संघटनांनी एकत्र येत विधानसभेवर विराट मोर्चा काढला. वेतन श्रेणीतील अन्याय दूर करावा आणि विशेष वेतनवाढ लागू करावी अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान महसूल विभागातील कर्मचाऱ्यांचा सुरू असलेला बेमुदत संप महसूल मंत्र्यांच्या सकारात्मक आश्वासनानंतर मागे घेण्यात आला आहे. महसूल विभागाचा सुधारित आकृतीबंध मंजूर करणे, कर्मचाऱ्यांसाठी विशेष वेतनवाढीचा प्रस्ताव तयार करणे तसेच काही पदांसाठी सुधारित वेतनश्रेणी लागू करणे या मागण्यांवर सरकारकडून विशेष प्रस्ताव तयार केला जात आहे. हा प्रस्ताव लवकरच मंत्रिमंडळ बैठकीत मांडण्यात येणार आहे. दुसरीकडे राज्यातील लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांवर चौथा वेतन आयोगापासून अन्याय होत असल्याचा आरोप संघटनांनी केला आहे. खुल्लर समितीत लिपिक पदांचा विचार न झाल्याने या वर्गात असंतोष वाढला असून याच कारणामुळे लिपिक संघटनांनी अधिवेशन काळात मोठा मोर्चा काढला होता. सरकारने त्यांच्या मागण्यांवर सकारात्मक विचार करण्याचे आश्वासन दिले आहे. आता महसूल विभाग आणि लिपिक कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये बदल होतील का, विशेष वेतनवाढ मंजूर होणार का, याकडे राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.